नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमच्या घरपरपंचामध्ये बघा किती लोक आले ते, किती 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 किती,
एक दोन तीन चार पाच.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, ही नऊ पळाली बघा. बोल की यार, तो लपायचं काय त्याच्यात. हाय दीदी आहे आपली, इकडं बघ,
काय बघ.
लाजू नको. हा वाघुली करीन, बोला काय चाललंय.
अरे चाललंय चाललंय म्हणजे चाललंय लसूण सोलायचं.
<laughs> हा बघा सगळ्या मेहुण्यांना काम लावले ते.
पुढे एवढे काम आहे त्याच्यामुळे काय बोलायचं कळ.
असं आहे का, सुधर नाही ना.
हा.
सगळ्यांची कामं चालले आणि कार्यक्रमाचा नुसता राडा धिंगाणा उठलाय. लसूण सोलायला, कोथिंबीर चिरायला, अद्रक पुदिना सगळं नीटनेटकं करून आजच. आणि तिकडं बघा कोण आहे बसलेलं, ही दिसल्या कोण आहे मधलं, गरीब माणूस आहे बघा ती.
गरीब माणूस आहे.
बोला गरीब माणूस.
मला जरा आज हातभार लागला माझ्या बहिणी आले त्या म्हणून कार्यक्रमाला.
हो बहिणींनी हातभार लावला.
हो,
हो बघा समाधान वाटलं ना.
समाधान वाटलं जरा.
बघा मी यायच्या आधी सगळ्यांनी काम वगैरे उरकून घेतलेली आहे, कारण तशी वॉर्निंग दिली ती सगळ्याला, जर काम जर राहिलं.
परत वाळले तर मी सगळं करेन, तुम्ही काय सुद्धा करू नका. पण आम्ही म्हणलं जाऊ दे, एकटा कसं माणूस करायचं म्हणून करावं.
हा तर मंडळी बघा चालू आहे इकडं पूजाचं लसूण सोलाय चालू आहे इकडं.
म्हणलं पाहुण्याला नाही सवड.
योगेश भाऊ आहेत, त्यांचं काम हो का.
कोथमीर नीट करून ठेवली, मला चिरायची नाही.
किती केली कोथिंबीर?
हे कोणा एवढ्या दोन पिशव्या
वा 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 छान.
हो का, केवढी पडली कोथमीरीची साड्या.
आणि छान मस्त. मग
बसा बसा उपटून आणली लोकवाची.
छान वागुल करीन. काय बोलतच नाहीये तुम्ही,
नाही हो.
तुमच्यावर नाराज आहे का
काय झोप लागली काय?
बोलू शकत नाही, माझं खूप डोकं दुखायला लागलं.
तुम्ही? ना तुमच्यावर नाराज आहेत ते.
का बरं?
तुम्ही काय आणलं नाही स्प्राईट पिरियड एका
स्प्राईट प्यायचे दिवस आहेत की, म्हणजे आजारी पडायला नाही, उद्या नाचू द्यायचं नाही त्यांना. हा आज स्प्राईट पाजून काय उद्या तुम्ही एकटंच नाचणार आहे असं आहे तुमचं, बरोबर आहे.
काय आल तुम्ही म्हणून नाराज आहे तुम्ही.
मी ओळखलं,
म्हणले ते खायला वाडीला काय आणलं नाही, त्यांना वाटलं वडापाव आणते मी.
मी काय पाहिजे तुम्हाला खायला?
वडापाव
जरा गणू दे चल आण.
हा मग पुन्हा आणू, पुन्हा राहू दे थोड्या वेळाने.
गरीबांना आणताय तुम्ही, काय म्हणून बघताय माझं?
हम्म
चल तू बी काय आधार केला.
चल चल चल.
गुलाबजाम आणायचं होतं का नाही? गुलाबजामच का नाही? ढोकळा होता, ढोकळा हा खरं.
होय
तुमची एखादं साईन तुम्ही काय आणत आहे?
मला नाही आणला व
पूजा, काय गुलाबजाम का वाटतंय का योगेश भाऊ?
हा
ढोकळा.
ढोकळा
बघा मंडळी, योगेश भाऊला काय खा वाटतंय?
मला नाही व, माझी एकादश आहे की आज.
ढोकळा. मग कशाला एवढं ध्यान काढताय?
आज एखादा
कोणच काय नाव काढलं नाही कोणी.
अहो माझ्या बहिणीला खायचं होतं व.
तुम्हाला कसं माहिती बहिणीला खायचंय ती?
मला सांगितलं मग आज तुम्हाला लाजायला लागल्या व बिचाऱ्या त्या
आता बहिणीची तर एखादं साईन तुम्ही कसं बळत चारताय?
बहिणीची एखादं
हा ही एखादं साईन तुम्ही बळच लागा चारा.
बहिणीची नाही एकादश.
अरे पाणी आण गं.
एखादा ह्यांची आहे, माझी नाही.
हा
मला मधला हा कुणाला का हो?
आळूस आलाय का तुम्हाला? आळूस आलाय का? बसून बसून आलाय का?
गाडी लावता गाडी लावाय लावला
हा आलाय, आलोच आलाय वागुल.
अहो चहा करायला लागली रे बेन भांड्याने.
हो करा करा चहा करा करा.
बघा तिकडं चहाची तयारी झालेली आहे बरं का
मी करू का?
का?
कामगार मंडळीसाठी.
तुम्ही काय करा, चहा करा आणि फराळाचं खावा.
भाव बघा आपला कामगार मंडळीच केलं आहे का घ्या.
असू दे आता, त्यांच्यात आले म्हणल्यावर आपल्याला काय त्यांचं
फराळ करा मग.
असतं का कुठं असं बघा, काम करणारा आता.
ए आरती, आरती बोल ना.
त्यांच्या डोक्याला मेहंदी बी लावावं लागेल
काय नाही काय नाही काय नाही मला बोलायचं.
लावली की
काय मेहंदी फिंदी लावाय काय म्हातारा दिसतो काय मी तुम्हाला? हे हाताला होय हे का लावली ही काय इथं?
हाताला बघ. हम्म. कार्यक्रम
लावलेले पुसून टाकले झोप कुठे
हे म्हणलं तसलं मेहंदी फिंदी कोणी लावायचं तसलं आपल्याला नाही पटत.
नवरदेव लावत नसते.
तर मंडळी उद्याच्याला कार्यक्रम आहे आपला, तर तुम्ही सुद्धा हजर राहावं.
हम्म
कार्यक्रमाला कोण कोण आले?
पोरगा असं बसलंय तिथं
अं, ही माझी मेवणी
कोण आहे?
दर्शन
रबू, पुन्हा
काय करू?
तिथं गोळीत नाही असं बसलंय लपून धुतल्यामुळे बसले.
ही तानुवहिनी, पुन्हा ही पूजा आणि ही आरती दिदी.
झोप लागा
आरती दिदी हाय.
आरती दिदी वर लई डोळा.
वा.
आरती दिदी
हा, आरती दिदी लाजती काय मला कळत नाही तिचं.
पाण्या ह्याच्यात थोडं
तर इकडं निरळाच काम चालू आहे आणि पलीकडे दुसरं अजून एक निरळाच काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. ही टमाटे ती टमाटे फ्रीज मध्ये टाकले असते तर बरं झालं नको
नको नको नको, खरं नाही, चांगली
फोटो दाखव ना मला.
होय का बघू.
टमाटे काढली.
आणि ही माझा फोटो आहे बघा लहानपणीचा.
लहानपणीच तरी सात वर्षाचे असताना
<laughs> चला बघूया काय काय चाललंय.
तुमचं आहे काय हो फक्त काय
हो तुझं खाड आहे शेत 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 का? तुझं पण खाड आहे शेत, मला माहिती आहे.
येस तर मला वाटलं येस
पण तुझे फोटो मिळतील अठ्ठावीस तारखेला
पोरांचे.
आहे का ना?
बघू.
आणि हो का असा मंडप टाकलेला आहे. मंडप तयारी सगळी झालेली आहे, फक्त तुमची उपस्थिती कमी आहे. फक्त तुम्ही या. या ठिकाणी पडदा मारलेला आहे, वर मंडप आहे इथून तिथून असं सगळ्या मैदानामध्ये. आणि तयारी सगळी काय झाली. ए पोरांनो, दादा मातीत खेळू नका, चला इकडे या. लेकरं मातीत खेळते ते बघा, लय मातीत खेळते ते. आणि इकडं चालू आहे नीट करायला तांदूळ.
अरे हो काय अहो का ह्याच्यात आलं काय की खेळा ह्याच्यातच की
काय खड काय असलं काय खरंय पोरांनो, ए जंक्यानो तसं करून येडे बघा सीताराम हे त्या आय हाय
ते लाकडानं लाकडानं <laughs>
परी कशी मध्ये मध्ये आली बघा.
सीतानानी हाय त्या. आणि ती मग पुन्हा काय म्हणताय ती ऐकच
हा सीतारानी कुठभर आले काम झालं का?
झालं की तांदूळ नीट करतोय,
तांदूळ राहिले बाकी सगळं दळणं वगैरे दळून घरी आलेले आहे ती.
सगळं झालं योग्य.
हा आता हे शेवट तांदूळ राहिले आपलं असावं शिल्लक म्हणून, बाकी लागणार आहे तर तांदूळ, पण हे शिल्लक चालू आहे, का नाही?
हम्म.
जेवणही झाले का सगळ्याची?
कुठं आहे अजून जेवायचंय की. तुम्ही नाही का जेवला?
मी जेवण करून आले.
हा बापराव आहे इथं अजून बसले तर बापराव. <laughs> काम झाले ते आता सगळे. आता मुलं, ए मुलांनो, ए ए मुला बारक्या कुठं पळतात जाता रे मातीत तुम्ही?
जावा तिकडे लसूण सोलाय.
इकडे बांबाड आहे तिथं मातीत. आणि पोरं सारखी माती खेळते ते बघा. आता थंडीचे दिवस आहे तर उलतंय मैंदळ आहे का नाही? ऐकत नाही ती लेकरं, खेळच आहे त्यांचा, त्यांना तर काय म्हणायचं. <clears throat> मंदिर वगैरे मस्तपैकी कलर दिलेला आहे मंदिराला पण. आणि <clears throat>
माझं आता दुखायला लागले हात.
मेवण्यांचं बी काम उरकत आलंय, जवळजवळ ऐंशी टक्के काम झालेलं आहे, आता वीस टक्के राहिले फक्त.
होय, मी टमाट्याची पिशवी बघू इकडे.
हम्म अद्रक बसवेल का भाऊ तेवढं?
नाही, मी टमाटे दाढी बघून आणले ते.
होय अद्रक बसवेल ना?
एक किलो आहे की.
होय मग चालतंय, काय अडचण नाही. चला
त्या लाईटीचा बोर्ड इथे येईन की बाहेर आहे का नाही?
कुठं
इथं इथं आणून मिक्सर करायचा बाहेर.
बारीक करता का?
आताच नाही, थोड्या वेळाने करायचं.
नाही ते लगेच आणून देईन तुम्हाला, तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच.
अहो मला अजून खायचंय, पोटाला फराळीचं आणलं या.
बरं ठीक आहे. काय उपास आहे तुमचा?
हे कुंड आहे कुंड
मग मग मकाच्या भाकरी खावा. होय
शाबूचा तांदूळ आणला आमच्यातला, बारका शाबू आणला होता आणि भिजू घातला होता घरनं.
होय म्हणजे काय ठरवलंय हिथलं काय खायचंच नाही बहिणीच्यातलं, आहे का नाही?
हम्म तुमच्यात ती बासका बिस्काळाच खात नाही ना मी.
<laughs>
इटाळा संडा
बासकाळाचं म्हणजे तुम्ही कच खाताय का शिजल्यावर खाताय?
अहो एखादच आहे आज म्हणून.
हा असं म्हणताय का? म्हणलं उद्या
आणि तुमच्यात बारका शाबू कुठे आहे? मोठा आहे, मला त्यांनी पित होतो.
असं आहे का?
त्या आता शाबूस आहे की ते बी
नाही, वेगळाच आहे शाबू, पोयावणी लगेच भिजतो मी बगडी सारखं.
बरं बरं चालतंय. आम्हाला बी गाजभर खाऊ द्या, कसलाही बघू आपण सगळ्यांनी.
तुम्हाला <laughs> एकच आहे, एवढाच आहे.
सगळ्यांनी गाज गाज खावा का? <laughs> हे खाणार ना तुम्ही? हो
नाही तर खात आहे का नाही का नको वडपाची
नको आम्हाला तर नको, आम्ही जेवण केले. भावाला काय उपाशी मारायचं आमच्या, आम्ही खाऊन
बघा की.
काय होतंय भावाला काय लागत नाही.
खाल्लं की आम्ही.
मग काय चाललंय योगेश भाऊ? काय नाही.
आम्हाला वाटलं तुम्ही कुंदा आणसाल
कुंडा ए आणरा कुंडा.
हं. कुंदा कुंदा
कुं कुंडाच म्हणतोय की मी.
आता का नाही कार्यक्रम आहे तर उद्याच्याला या सगळेजण फॅमिली.
आणरा कुंडा. हम्म
खाली पडला बघा.
बर.
उद्याच्याला सगळेजण या, जेवायला बी या, कार्यक्रम बघायला बी या.
हम्म
आणि बहिणी या आल्यामुळं मला काही एकट्याला एवढा ताप पडणार नाही आता जरा, आहे का नाही?
काय
किरण कोणी दिला का मस्त शोभेवंत?
मग काय पोरानं कोणी गिरकोटा केला सगळी
त्या रव्यासाठी तर या पोराला टेन्शन आलं तुमच्या मरणाचं.
ती शिष्या पेन्सिल खालीच ठेवायचं नाही त्या.
काम करत होत.
हो का, हिथं दिलाय, हिथं दिलाय, तिथं दिलाय.
चांगला आहे, चांगला आहे, छान मस्त.
यशला टेन्शन आले तुमच्या कपाळावर हाणून हाणून घेतलं त्यांनी.
हा हा
ती काय केलंय म्हणलं असलं.
मी तिकडं मंदिरात होती, तिकडं पोरी होत्या, पोरानं कोणी केलं काय दर्शन
हम्म.
किलोभर लसूण होईल का हिन ती तेव्हा तवा
त्यांना हर्षल
होय भरपूर झाला लसूण.
ह्याच्यात लसूण कसा किलो आहे?
हा असू द्या, खाऊ द्या शेतकऱ्याला.
चारशे रुपये किलो लसूण.
आता इतके दिवस स्वस्त
एवढा आहे ह्याच्यात
एक किलो झाला,
दिलं.
सोला आहे का नाही?
एक किलो झाला, एक किलोच्या पुढे झाला.
तेवढा सोला अजून लागतोय लसूण.
चुलता आम्ही एवढा पण ते
शिल शिल्लक असलेला बरं आहे का नाही?
आहे का नाही? तेवढा तेवढा राहू द्या खायला, आम्हाला होईल कोणा आणलं काय होय कवा बाबा आणलं तर होईल तिला.
अहो लय वेळच ना सगळं ढेकर येतं.
हा मग लागतंय तिथं खाटखुट तर आधी लागतं आपल्याला.
एवढाच लसूण आलाय दीडशे रुपयाचा बळच आणला तर एवढाच बारीक तेवढा.
बस ही ताडी बसलं आहे तर ही आंबेपासलं बस की मग हा, मग तेच की.
हा तेवढा सोलत आहे की तेवढा लागितोय तेवढा.
बोला काय
काय बोलू, डोकं दुखायला लागले माझं इथं. चहा करून आणायचं चांगला गरगरीत मस्त पैकी आता जरा.
चहा आणू का? बर
थांबा मी करीतो
होय
कोरा नको कसा
तो
कोरा?
होय योगेश भाऊ, म्हणलं चहा आपल्या मिळून आहे, म्हणलं चहा
कोरा नको बाबा.
कंबर दम धरत नाही.
करून आणायचं म्हणलं आम्हाला जरा आता मस्त पैकी जरा आळूस आपला तेवढा आमचा जरा.
बरं बरं लगेच हो का उठलं की लगेच जातो. हाय पूजा,
काय व
पूजाची चालली झोप, आराम करते.
कंबर दम धरत नाही लय उशीर बसल्यावर. तुम्हाला तर माहित आहे मला अं, ते पडला होता काय पण गॅप पडला होता.
असं आहे का? बर गॅप गॅप पडला होता पूजाच्या कमरेला. आणि हे बघा इथं
नाही अगं खरंच कंबर दम धरत नाही माझी लय उशीर.
हाय आरती, काय करती?
लसूण सोलते.
हा लसूण लय लाजती बघा, लय लाजती मुलगी ही, लय लाजाळू आहे, लय जबरदस्त लाजाळू मुलगी.
लय जबरदस्त काम करते ती, लय जबर काम बाय करते मा.
चहा बनवायला चालू आहे आणि सगळ्या बहिणी सोडून एक वीस पावलाच काम सांगितले सगळ्यांनी.
का माझ्या हातचा चहा लय आवडतोय सगळ्यांना.
म्हणजे सांगितलं नाही पण त्यांना हाऊस लय असते, त्यांना वाटतं माझ्या हातात सगळ्यांनी चहा प्यावा आणि मला सगळ्यांनी वाहवा अशा शुभेच्छा द्याव्या.
चहा आवडतोय हो माझ्या हातचा त्यांना.
<laughs> आहे का नाही?
आहे बघू ना कुठे आहे का पाटील.
हा पातील हाय लय लाजोळ आहे ते मेहुण्या माझ्या सगळ्या, तुम्ही बघितले त्या एक ना एक टोटल. <laughs> किती लाजली बघा, लाजली लाजली लाजली. आणि इकडं भाऊची झोप चाललेली आहे, गणूचं चालू आहे तिकडं मोबाईल वगैरे बघत बसलाय. मुलं बाहेर काय खेळते ती, काय झोपले ती, सगळी काय तयारी झाली. तर मंडळी कार्यक्रमाची धावपळ चालू आहे. तर चला या, जमलं तर अवश्य कार्यक्रमाला उद्या या. बाय.